काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे प्रल्हादात्मज अर्थात श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. बाळाला पाहण्यासाठी आलेले कुणीही बाळाला उचलून घेण्याचा मोह टाळू शकत नव्हते. प्रत्येकाकडे पाहून बाळ स्मित करीत असे. त्याचा हसरा चेहरा पाहून सर्व त्याला उचलून घेत व लाडवीत. तो सर्वांजवळ अतिशय शांतपणाने राही. त्यावरून हा पुढे सर्व जगताचा मित्र होईल असे भाकीत लोक करीत असत. आता बाळ पुढे सरकून गुडघ्यावर येऊ लागले. सहा महिन्याचे होता होताच रांगू लागले. देवघरापाशी रांगत येऊन श्रीरामाच्या प्रतिमेकडे एकटक पाहत असत. आजोबा पूजा करीत तेव्हा ते हमखास रांगत तेथे येत व पूजेचे अवलोकन करीत. त्याला सर्व सूक्तांचा अर्थ कळतो की काय असा भास आजोबांना होई. त्याला वासुदेव आणि मायबाईंनी उचलून न्यावे, परंतु खाली ठेवताच बाळ पुन्हा देवघराकडेच रांगत येई. तेव्हा आजोबांनी त्याचे कपडे काढायला लावून त्याला पूजा करताना प्रेमाने मांडीवर घ्यावे. शांत, हसऱ्या, आनंदी व बाळसेदार बाळाला पाहून आजी आजोबांना कृतार्थतेचा आनंद होत होता. ते शांत व सदा हसतमुख असल्यामुळे मायबाईच्या कामात जरासुद्धा व्यत्यय येत नसे. आता बाळ रांगत रांगत बसू लागला. त्याचा उष्टावणीचा सोहळा करण्याचे आजी आजोबांनी ठरविले. चांदीचे ताट, पेला व चंदनाचा पाट मांडून रांगोळी काढली. देवाला नैवेद्य दाखवून बाळाला पाटावर बसवून मऊ मऊ भात, वरण, तूप घालून त्याला खायला दिले. महाराज थोडे मोठे झाले तेव्हा भिंतीला धरून चालण्याचा प्रयत्न करीत. अडखळून पडले तरी पुन्हा पुन्हा प्रयत्न करीत. आता आणखी थोडे मोठे झाले, बोबडे बोबडे बोलू लागले व गोपाळदादा मागे दुडूदुडू धावू लागले. आजोबा वेधशाळेत विद्यार्थ्यांना शिकवीत तेव्हा हे तेथे जाऊन बोबडे बोबडे मंत्र व स्तोत्र म्हणण्याचा प्रयत्न करीत. त्यामुळे सर्वांनाच त्याचे अतिशय कौतुक वाटे.
श्रीराम मंदिरात दर गुरुवारी व प्रत्येक एकादशीला भजन होत असे. आमचे बाळ प्रल्हाद महाराज माऊलीचा पदर धरून मंदिरात भजनासाठी जात व सर्वांबरोबर भजन म्हणण्याचा प्रयत्न करीत. त्यांच्याबरोबर टाळ चिपळ्या वाजवीत तर कधी मृदुंगावर थाप मारीत. भजनासाठी आलेली सर्व मंडळी त्याला उचलून घेत व हा खरा भक्त प्रल्हाद आहे बुवा असं म्हणून मुखचुंबन करून त्याचं कौतुक करीत. हसण्या खेळण्यात चार वर्षे निघून गेली. श्रींना चौथे संपून पाचवे वर्ष लागले तेव्हा मुकुंद अण्णांनी शुभ तिथी व शुभ मुहूर्त पाहून अत्यानंदाने श्रींचा चौलकर्म संस्कार केला. मुकुंद अण्णांचे घर म्हणजे शारदेचे सरस्वतीचे मंदिरच. वेद ऋचांचे अखंड गायन घरात चाललेले असे. वेद मंदिरच ते. घरात संस्कृत भाषेतूनच संभाषण होई. घरी वेदाध्ययनासाठी विद्यार्थी असत. अण्णा विद्यार्थ्यांना उपनिषदातील सूक्तांची, ऋचांची, स्तोत्रांची संथा देत व त्यांच्याकडून पाठांतर करवून घेत असताना बाळ प्रल्हाद जर जवळ असल्यास "बाळ, तू म्हणून दाखवतोस का? " म्हणून विचारीत. तेव्हा हा बाळ प्रल्हाद पाच वर्षांची गोंडस मूर्ती विद्यार्थ्यांना दिलेली ती संथा म्हणून दाखवीत असे. तेव्हा सर्वांनाच अत्यंत आश्चर्य वाटे व त्यांची प्रज्ञा पाहून हा अवतारी पुरुष असल्याचा भास होई. अण्णा मनात विचार करीत की हा मागील जन्माचा निश्चितच कोणी योगी पुरुष असावा. मागील जन्माच्या साधनेमुळेच हा सर्व त्वरित म्हणून दाखवितो. अण्णांनी आणि बाबाजींनी त्यांना मुळाक्षरे शिकविण्यास सुरुवात केली. तो त्वरित ती लिहून दाखवू लागला. उजळणीही त्वरित पाठ म्हणून दाखवीत असे. अशा रीतीने बाळ प्रल्हादाचा प्राथमिक शिक्षणाचा श्रीगणेशा घरीच झाला. मुकुंद अण्णा देवघरात पूजेला बसले म्हणजे बाळ प्रल्हाद त्यांच्याजवळ शांतपणाने मांडी घालून बसत असे. "बघा काय देवासारखा बसलाय" असे म्हणून घरातल्या सर्वांनी त्याचे कौतुक करावे. बाळ प्रल्हाद एवढ्या लहान वयाचे असूनही त्यांची प्रखर बुद्धिमत्ता, सदैव शांत वृत्ती, आनंदी स्वभाव व प्रसन्न मुद्रा पाहून अनेक वेळा अनेकांच्या कौतुकाचा ते विषय व्हायचे. मग मायबाईंनी दृष्ट काढून त्यांना प्रेमाने जवळ घ्यावे. एकदा माऊलीबरोबर आमचे बाळ महाराज श्रीराम मंदिरात गेले. तिथे श्रीमद् भागवत सप्ताह सुरू असून भागवत कथाकार त्यावर अत्यंत गोड निरूपण करीत होते. योगायोगानेच त्या दिवशी प्रल्हादाचे आख्यान आले. बाळ प्रल्हाद एकाग्र चित्ताने ती गोष्ट ऐकू लागले. निरूपणकार सांगू लागले, प्रत्यक्ष वडिलांनी म्हणजे हिरण्यकश्यपूंनी हा माझा शत्रू असणाऱ्या विष्णूची, नारायणाची भक्ती करतो म्हणून बाळ प्रल्हादाचा खूप छळ केला. परंतु देवर्षी नारदांनी गर्भावस्थेत दिलेल्या नामामुळे त्याची नामनिष्ठा अढळ होती. खरा भगवद्भक्त असल्यामुळे कुठल्याही अवस्थेत तो नाम सोडत नव्हता. आपला छळ होऊ नये किंवा दुःखे सुसह्य व्हावी यासाठी तो भगवंताची प्रार्थनाही करीत नव्हता, तर केवळ निष्काम भावनेने त्याचं भगवंताचं स्मरण चालू होतं. या कयाधू पुत्र भक्त प्रल्हादाचे चरित्र आमच्या बाळ प्रल्हादाला अत्यंत मनापासून आवडले व मीही त्या प्रल्हादासारखंच अखंड नाम जपेल असं त्यांनी त्या बालवयातच जणू ठरवलं, निश्चयच केला. बाळ प्रल्हादाच्या वयाला सात वर्षे पूर्ण झाली म्हणून अण्णांनी त्यांना मराठी प्राथमिक शाळेत घातले. आता ते गोपाळदादा समवेत शाळेत जाऊ लागले. प्रल्हाद म्हणजे आमच्या बाळमहाराजांची लवकरच शाळेतल्या सर्व मुलांशी गट्टी जमली. ते कधीच कोणाची खोडी करीत नसत. त्यामुळे शाळेतील सर्व मुलांना आमचे महाराज म्हणजे प्रल्हाद अत्यंत आवडू लागले. घरी आल्यावर महाराज सवंगड्याबरोबर खेळ खेळत. परंतु खेळ खेळताना त्यांचे सवंगड्याबरोबर कधीच भांडण होत नसे. खेळात जय होवो वा पराजय, ते सर्वदा आनंदी असत. मित्रांना घेऊन महाराज मातीचा खोपा तयार करायचे व त्यात चार गोटे ठेवून हे श्रीराम, सीतामाई, लक्ष्मण व हनुमान आहेत म्हणून मित्रांना सांगत. देवदेव म्हणून त्यांना नमस्कार करीत व मित्रांनाही करावयास लावीत. यांची भक्ती केली, भजन केले म्हणजे हे प्रसन्न होतात, म्हणून आपण सर्वजण त्यांचं भजन करू म्हणून सांगायचे. सर्वजण रामाचं नाव घेऊन उड्या मारायचे, तर कधी घरी ऐकून पाठ झालेले भजन म्हणून मित्रांनाही म्हणायला लावायचे. अशा प्रकारे त्या बालवयात सोबत्यांनाही त्यांनी देवभजनाचा लळा लावला. कधी सोबत्यांना सोडून ते एकांतात जाऊन बसत व नामस्मरणात रंगून जात. कधी कधी ते रामध्यानात इतके तल्लीन होत की त्यांची समाधी लागे. समाधी अवस्थेत वेळकाळाचं भान कसं राहावं? कधी कधी संध्यासमय सरून जाई व रात्र होत असे. रात्र झाली तरी प्रल्हाद घरी आला नाही म्हणून घरातील मंडळी शोध घेण्यासाठी जात. तेव्हा श्रीमहाराज कुठेतरी एकांतात बसलेले दिसत. त्याला घरी घेऊन येत व प्रेमाने, "बाळ, तुला एवढ्या रात्री एकट्याला भीती वाटली नाही का? " म्हणून विचारीत. तेव्हा बाळ प्रल्हाद सांगायचे, "आई, मी एकटा नव्हतो. रामराय, सीतामाई, लक्ष्मण व मारुतीराय माझ्याबरोबर होते. " एकदा असेच किल्ल्याच्या भोवती मित्रांसोबत खेळ खेळताना महाराज किल्ल्याच्या भुयारात जाऊन बसले. संध्याकाळ झाली तसे मित्र एक एक करून आपापल्या घरी गेले. रात्र झाली तरीही प्रल्हाद घरी आला नाही म्हणून घरची मंडळी त्यांचा शोध घेऊ लागली. नित्याच्या जागा शोधून झाल्या तरी महाराज सापडेना. तेव्हा मित्रांच्या घरी चौकशी केली तेव्हा मित्र म्हणाले, आम्ही किल्ल्यापाशी खेळत होतो. आम्हाला वाटले आमच्यासारखा तोही घरी गेला असेल. ही सर्व शोधाशोध घेईपर्यंत रात्रीचे बारा वाजले. किल्ल्याच्या अवतीभोवती शोध घेणे सुरू झाले तरी प्रल्हाद कुठे दिसेना. शेवटी काही मंडळी किल्ल्याच्या आवारात शिरून शोध घेऊ लागली तो काय, किल्ल्याच्या एका भुयारात हा बाळ एकांतात ध्यानावस्थेत बसलेला दिसला. त्याला स्पर्श करताच त्याची समाधी उतरली. तो जागृतावस्थेत येताच ही मंडळी त्याला भुयाराच्या बाहेर घेऊन आली. बाळ प्रल्हादाला सुखरूप पाहून सर्वांना अत्यंत आनंद झाला. अण्णा त्याला घरी घेऊन आले तेव्हा मायबाईंनी विचारले, बाळ, तुला एवढ्या मध्यरात्री किल्ल्याच्या भुयारात एकांतात भीती वाटली नाही का? तेव्हा महाराज म्हणाले, मायबाई, मी एकटा नव्हतो, मारुतीराय माझ्याबरोबर होते, तेव्हा भीती वाटण्याचं काय कारण आहे? रामध्यानात असं निमग्न झालेल्यांना संसाराचं भान राहील का? जिथे देहाचंच भान हरपून बसलं तिथे प्रपंचाचं भान कसं राहणार बरं? परंतु हे आपल्यासारख्या प्रापंचिकाला कसं बरं कळणार? असो. साधक हो, पुढील भागात आपण परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांचा व्रतबंध संस्कार ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.